नमस्कार मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये पोदार इंटरनॅशनल स्कूल रो हाऊस बंगलो विक्रीस आणलेलो आहोत, पाहू शकता. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पोदार इंटरनॅशनल स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK row house bungalow विक्रीस आणलेलो आहोत व रिंग रोड हायवेपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK row house पाहू शकता. आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. हा सुंदर असे ही प्रॉपर्टी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. हा समोरील जो रस्ता आहे, पाहू शकता, आपल्या प्रॉपर्टीजवळ आलेला आहे. हा समोरील जो रो हाऊस आहे तोच विकायचा आहे. सुंदर असे हे लोकेशनमधील 2 BHK row house bungalow विक्रीस आहे. चला, आपण आता आतमध्ये हॉलचा पण व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे हे हॉल आहे. हॉलची साईज पण पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमध्ये व लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो, प्लॉट, घर खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, पोदार इंटरनॅशनल स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK row house bungalow आहे. ह्याच बाजूला एक किचन रूम आहे. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे 2 BHK row house bungalow आहे. वास्तुशास्त्रानुसार हे बांधलेले किचन रूम पण पाहू शकता. हा किचन रूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे किचन आहे. ह्याच बाजूला वरती जाण्यासाठी पण, ह्याच बाजूला एक युटिलिटी पण व गॅलरी पण सोडलेली आहे. गॅलरीचा पण व्हिडिओ पाहू शकता. ह्याचबरोबर अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. इंडियन टॉयलेट बाथरूम आहे. चला, आपण सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर पूर्ण टू बेडरूम आहेत. बेडरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे लोकेशनमधील 2 BHK row house bungalow आहे. मित्रांनो, याच बाजूला एक सुंदर असा हा 2 BHK bungalow आहे पोदार इंटरनॅशनल स्कूलपासून. आम्ही जो नंबर दिलेला आहे, प्रॉपर्टीची पूर्ण माहिती व प्रॉपर्टी तुम्हाला दाखवण्यात येईल. आमच्या नंबरवरती कॉल करू शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देतो. हा पाहू शकता, फर्स्ट बेडरूम आहे. ह्या फर्स्ट बेडरूममधील अटॅच टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. सुंदर असे हे फर्स्ट बेडरूम.
व नवीनच कन्स्ट्रक्शन आहे. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे नवीन 2 BHK row house bungalow आहे. पोदार इंटरनॅशनल स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK row house आहे. मित्रांनो, ह्याच बाजूला गॅलरीचा पण व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असं हे गॅलरी सोडलेले आहे व पोदार इंटरनॅशनल स्कूल अगदी जवळ असलेले आम्ही तुम्हाला झूम करून दाखवण्यात आलेला आहे. पोदार इंटरनॅशनल स्कूल पाहू शकता. समोरील जो कॉलेज पोदार इंटरनॅशनल स्कूल आहे. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. आपण सेकंड बेडरूमचा पण व्हिडिओ पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. ह्या बेडरूममधील पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे हे सेकंड बेडरूम. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. मित्रांनो, जर कोणाला लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. हा सेकंड बेडरूममधील अटॅच टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ आहे. ह्याच बाजूला एक सुंदर अशी गॅलरी सोडलेली आहे, पाहू शकता. हा समोरील जो गॅलरी आहे, गॅलरीचा पण व्हिडिओ पाहू शकता. सुंदर अशी गॅलरी आहे मित्रांनो.